आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरची राखण करण्यासाठी स्पेशल कुत्रा आहे, तो कुणालाच ट्रॅक्टरजवळ येऊन देत नाही. मित्रांनो, हे शेतकरी ब्रँड असा असतो. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दावतो मी कशा प्रकारे राखण करतो. हो का, आलाच. कुत्र्याला सोडत नाही तो मित्रांनो. हे बघा, हो का, ह्याला म्हणायचं खरं रखवालदार. चालाच. असे शेतकऱ्यांचे नवनवीन
कुत्रे
त्याच्यामुळं शेतकरी ब्रँड असतो.
माणसापेक्षा इमानदार, माणसापेक्षा इमानदार आहे.
माणसं काय, माणसाचं काय खरं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खास हा व्हिडिओ बनवला आहे.
वडा खाऊ होय. वडा बांधला काय गेला.
हे पहा कसं काय माल आहे, दाबात आहे ना.